नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Winsdom I A S वरती. Winsdom I A S वरती आपण करंटमध्ये ज्या ज्या घडामोडी सुरू आहेत त्यांचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि आज आपण एक महत्त्वाची घडामोड जी आहे त्याचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकूण तो जो विषय आहे त्याची उकल करण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा जो विषय आहे U P S C तयारी तयारी करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी कामात येईल, जे विद्यार्थी M P S C दोन हजार पंचवीस साठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा निश्चितपणे कामात येईल आणि या वर्षीच्या अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा याच्यासाठी प्रिलिम्स ओरिएंटेड फॅक्ट्स निश्चितपणे निघू शकतात. तर आजचा विषय आहे Bilkis Bano. Bilkis Bano केस ही सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होती आणि सुप्रीम कोर्टामध्ये या संदर्भातला निकाल आज आलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण असा निकाल देताना गुजरात सरकारच्या एकूण भूमिकेवरती ताशेरे ओढलेले आहेत. आता त्यांनी काय ताशेरे ओढलेले आहेत, गुजरात सरकारची भूमिका याच्यापेक्षा ही एकूण केस काय, या केसमध्ये सरकारने नेमकं ते प्रकरण हाताळलं कसं, मूलभूत अधिकारांविषयीचा जो ह्याच्यामध्ये एकूण वाद आहे त्याच्याविषयीची आपण चर्चा करणार आहोत, ना की इतर याच्याशी संबंधित जे विषय आहेत त्याची. तर Bilkis Bano सामूहिक बलात्कार प्रकरणातील अकरा आरोपींना शिक्षा माफ करण्याचा निर्णय गुजरात सरकारने घेतला होता, मागेच घेतला होता आणि या निर्णयावर देशभरातून तीव्र प्रतिक्रिया सुद्धा उमटल्या होत्या. मग या निर्णयाच्या संदर्भाने Bilkis Bano यांनी थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली होती, ज्याचा निकाल आज आलेला आहे. आता गुजरात सरकारनं ज्या आरोपींची शिक्षा माफ केलेली होती, अकरा असे आरोपी होते ज्यांची शिक्षा माफ केली होती, तर त्यांची माफ केलेली शिक्षा सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेली आहे, जो की गुजरात सरकारसाठी फार मोठा ब्लो मानला जातोय. आता या संदर्भातले एकूण विषय असा आहे की ही जी केस चालली होती ती महाराष्ट्रामध्ये चाललेली होती, गुजरातमध्ये चाललेली नव्हती, महाराष्ट्रामध्ये ही केस चाललेली होती. शिक्षा सुद्धा महाराष्ट्रातूनच त्यांना सुनावली गेलेली होती. तर सुप्रीम कोर्टाने असं म्हणलेलं आहे की केस चालली महाराष्ट्रामध्ये, शिक्षा सुनावली गेली महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे त्यांची शिक्षा रद्द करण्याचा अधिकार सुद्धा महाराष्ट्राकडेच आहे, गुजरात सरकारकडे नाही. हे फार लँडमार्क जजमेंट या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने दिलेलं आपल्याला दिसून येत आहे. तर Bilkis Bano प्रकरणाची आणि या एकूण आरोपींच्या शिक्षा माफीची पार्श्वभूमी नेमकी काय? तर Bilkis Bano प्रकरणातील हत्या व बलात्काराची घटना गुजरातीच्या दंगल ज्यावेळेस झाल्या होत्या, म्हणजे आजपासून बावीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, दोन हजार दोनची असून त्यात अकरा गुन्हेगारांना मुंबईतील विशेष सीबीआय न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा दोन हजार आठ मध्ये सुनावली. मुंबईतल्या विशेष सीबीआय न्यायालयानं हा ही केस जी आहे ती मुंबईकडे आलेली होती. सर्वोच्च न्यायालयाने विशेष बाब म्हणून हा खटला मुंबईत चालवण्याचे आदेश दिलेले होते. फार महत्वाची गोष्ट आहे.
कारण की घडामोडीच तशा घडत होत्या. गुजरातमध्ये ही केस चालून चालणार नव्हतं असं त्यावेळेस कोर्टाला वाटलं होतं, त्याच्यामुळे मुंबईमध्ये चालवण्याचे आदेश दिलेले होते. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्तानं केंद्र व गुजरात सरकारनं काय केलं तर गेल्या वर्षी विशेष शिक्षामाफी जाहीर केली होती. त्याच्यामुळं चौदा वर्ष तुरुंगवास भोगलेल्या या कैद्यांना शिक्षामाफी देऊन त्यांची सुटका करण्यात आली होती आणि याच निर्णयास Bilkis Banoने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलेलं होतं. आता सुटका का केलेली आहे? आपल्या इथं काय म्हणलेलं आहे, एका गुन्ह्यासाठी दोन वेळा शिक्षा करता येणार नाही, तर ऑलरेडी त्यांना चौदा वर्ष कैद झालेली आहे असा काहीतरी हा मुद्दा होता. आता इथून पुढे अजून शिक्षेची गरज नाही, एक शिक्षा भोगलेली असताना दुसरी शिक्षा नाही असं म्हणून त्यांची सुटका इथे करण्यात आलेली होती. राज्यघटनेतला अनुच्छेद बारा, अनुच्छेद आणि कलम हे एकच गोष्ट आहे, हे कृपया या ठिकाणी लक्षात घ्या. परत म्हणाल अनुच्छेद वेगळं आणि कलम वेगळं असं असतं का, समान असतं? तर लगेच क्लिअर करतो. कलम आणि अनुच्छेद ही एकच गोष्ट आहे. अनुच्छेद बहात्तर नुसार राष्ट्रपतींना आणि एकशे एकसष्ट नुसार राज्यपाल महोदयांना कैद्यांची शिक्षा माफ करण्याचा, कमी करण्याचा किंवा त्याच्यामध्ये सूट देण्याचा अधिकार आहे. आता तुमच्यासाठी होमवर्क असा आहे की असे कोणते सूट देण्यासंदर्भातले अधिकार राष्ट्रपती महोदयांना आहेत जे की राज्यपाल महोदयांना नाहीत, किंवा असे कोणते अधिकार राज्यपाल महोदयांना नाहीत पण राष्ट्रपती महोदयांना आहेत, हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. जमलं तर खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. फौजदारी दंड संहिता I P C कलम चारशे बत्तीस मध्ये सुद्धा या संदर्भातली तरतूद आहे. तुरुंग कायदा अठराशे चौऱ्याण्णव आणि एकोणीसशे एकोणसाठच्या नियमावलीनुसार कोणत्या गुन्ह्यासाठीच्या कैद्यांना कशी शिक्षा माफी द्यायची, सूट द्यायची, सवलत द्यायची या संदर्भातल्या तरतुदी आहेत. कंबाईनसाठी महत्वाचे आहे आणि हे जे आहे हे आपल्याला प्रीसाठी महत्वाचे आहे. बहात्तर आणि एकशे एकसष्ट. कैद्यांना नातेवाईकांची मृत्यू, अन्य कौटुंबिक अडचणी, घरात इतर काही विवाह असतील, आजारपण असेल यासाठी किंवा शिक्षा संपल्यावर समाजातून पुनर्वसन व्हावं यासाठी वर्षभरामध्ये तीस दिवसांपर्यंत पॅरोल किंवा जास्तीत जास्त चौदा दिवसांसाठी फर्लो रजा तुरुंगाधिकाऱ्यांना मंजूर करता येते. पण ह्याच्यात मजा अशी आहे की विशेष बाब म्हणून विभागीय आयुक्तांना पॅरोलची मुदत तीस दिवसांपर्यंत वाढवण्याचे अधिकार आहेत आणि वर्षभरात नव्वद दिवसांहून अधिक काळ पॅरोल देऊ नये याबाबत काही उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय सुद्धा आहेत. म्हणजे घरातल्या विशेष बाबी, कोणाचा मृत्यू झाला, आजारपण आहे, विवाह आहेत किंवा समाजामध्ये नंतरच्या काळामध्ये पुनर्वसन व्हावं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. अगदी समाजापासून तुटायलाच नको म्हणून हे केलं जातं. आणि अगदीच जर का एखाद्याची वर्तणूक चांगली असेल तर त्या प्रत्येक कैद्याचा पॅरोलसाठी विचार करावा. मात्र पॅरोल हा त्या व्यक्तीचा मूलभूत अधिकार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. आता हतकडी विरुद्धचा अधिकार वगैरे हे आपण बघितलेले मूलभूत अधिकारामध्ये, पण पॅरोल हा त्याचा मूलभूत अधिकार नाही, हे या ठिकाणी तुम्ही समजून घेणं फार महत्वाचं आहे. सर्वोच्च न्यायालयाने या खटल्याचा निकाल देताना गुजरात सरकारला फटकारले. हा गुन्हा जरी गुजरातमध्ये घडला असला तरी महाराष्ट्रात या प्रकरणी आरोपींवर खटला चालला असून त्यांना शिक्षा सुनावण्यात आली होती. त्याच्यामुळं गुजरात सरकारला आरोपींची शिक्षा माफ करण्याचा निर्णय घेण्याचा अधिकार नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हणलेलं आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला क्लिअर केलं, केस कुठे चाललेली आहे? महाराष्ट्रात चाललेली आहे. विशेष बाब म्हणून जरी महाराष्ट्रात चाललेली असली, महाराष्ट्रामध्ये जरी ह्याच्या संदर्भातला निकाल आलेला असला, मग गुजरात सरकार माफी देऊ शकतं का? नाही. हा ह्याच्यातला महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे या प्रकरणात निर्णय घेण्याचा अधिकार महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीत येतो. यामुळे गुजरात सरकारनं या अकरा आरोपींची शिक्षा माफ करण्याचा घेतलेला निर्णय रद्द ठरवला जातोय असं न्यायालयाने स्पष्ट केलं. दरम्यान झालं काय, तर हे आरोपी काय झाले होते, तुरुंगातून सुटले होते. अकरा जण जे आहेत तुरुंगातून सुटले होते. आता तो निर्णयच रद्द ठरवल्यामुळे आता या आरोपींना पुन्हा अटक केली जाणार का, यावरही सर्वोच्च न्यायालयाने निर्देश दिले. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं, दोषींच्या सुटकेनंतर त्यांच्या स्वातंत्र्याचा अधिकार अबाधित राहण्याची मागणी गैरलागू आहे, कारण समानतेच्या वातावरणातच स्वातंत्र्याच्या अधिकाराचा विचार होऊ शकतो. समानतेच्या वातावरणामध्ये स्वातंत्र्याचा विचार होऊ शकणार आहे. दोषींप्रमाणे पीडिताच्याही अधिकारांचा न्यायालय विचार करणं क्रमप्राप्त आहे. समानतेशिवाय कायद्याचं राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही. म्हणजे रूल ऑफ लॉच्या आपण गप्पा कधी मारू शकतो, ज्या वेळेस ज्या वेळेस तिथे काय आहे, when there is समानता, when there is equality, तरच रूल ऑफ लॉच्या गप्पा कामाच्या आहेत, नाहीतर काय मजा आहे का? नाही. समानता फार महत्वाचं तत्व आहे बघा, आणि तेच इथं सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे. समानतेशिवाय न्यायाची भावना निर्माण होणार नाही. न्याय नसेल तर लोकांमध्ये एकोपा निर्माण होणार नाही, एकोपा नसेल तर ते राष्ट्र टिकणार नाही. एक बेसिक गोष्ट या ठिकाणी समजून घ्या. समानतेशिवाय कायद्याचं राज्य अस्तित्वात येऊ शकत नाही आणि अशा प्रकारे गुन्ह्याच्या परिणामांपासून गुन्हेगारांना मोकळीक देणं समाजातील शांततेला चोड लावण्यासारखं होईल. त्याच्यामुळं सर्व अकरा गुन्हेगारांनी येत्या दोन आठवड्यात पुन्हा पोलिसांना शरण यावं, कायद्याचं राज्य राखलंच गेलं पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने स्पष्टपणे सांगितलंय. स्पष्टपणे सांगितलंय. गुन्हेगारांना शिक्षा माफीसाठी जर का परत प्रयत्न करायचे असतील तर त्याच्यासाठी त्यांनी आधी शिक्षा भोगण्यासाठी तुरुंगात असणं गरजेचं आहे, हेही कोर्टाने स्पष्ट केलं. म्हणजे त्यांना प्रयत्न करायचे का शिक्षा माफीसाठी, तुम्ही करा बिनधास्तपणे, पण कुठून करा, तुरुंगात राहूनच हे सर्व प्रयत्न करता येतील, तुरुंगाच्या बाहेर राहून हे प्रयत्न नाही करता येणार, हेही न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना व न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी झालेली आहे. ठीक आहे, तर गुजरात सरकारने निर्णय घेतलेला होता, ज्याला आता कोर्टाने रद्दबातल केलेलं दिसून येते. इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ह्यासोबतच सुप्रीम कोर्टाने गुजरात सरकारवरती सुद्धा ताशेरे ओढले आहेत. हा निर्णय जर का घ्यायचा होता तर तो महाराष्ट्र सरकारने घेणं अपेक्षित होतं, गुजरात सरकारने नाही. म्हणजेच या ठिकाणी न्यायालयाने त्यांची नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे आणि अशा पद्धतीने गोष्टी घडू नयेत याही सूचना दिलेल्या आहेत. गुजरात सरकारनं गुजरात सरकारकडून हा खटला महाराष्ट्रात वर्ग केला होता. ठीक आहे, आणि कोर्ट काय म्हणतंय, या प्रकरणामध्ये गुजरात सरकारनं घेतलेले निर्णय म्हणजे सरळ सरळ अधिकारांचा गैरवापर आहे, सरळ सरळ अधिकारांचा गैरवापर आहे. या न्यायालयाने दिलेल्या निकालाचा कायद्याचं उल्लंघन करण्यासाठी वापर करण्याचं हे आदर्श उदाहरण आहे, अशा शब्दात सुद्धा न्यायालयाने गुजरातला फटकारले, त्यांच्यावरती ताशेरे ओढलेले. ही फार महत्वाची केस असणार आहे बघा, आपल्या इथं फार महत्वाची केस असणार आहे. ह्याच्यामध्ये बघा कोणकोणत्या गोष्टी इथे आपल्याला समोर आलेल्या आहेत, काय काय समोर आलेले. एकतर मूलभूत अधिकार, मूलभूत अधिकार म्हणजे पॅरोल हा काही तुमचा मूलभूत अधिकार नाही, मूलभूत अधिकार नाही. परत अजून rule of law, rule of law, equality, क्षमा करण्याचा अधिकार, क्षमा सूट वगैरे एक आहे कलम बहात्तर, एक आहे कलम एकशे एकसष्ट, बहात्तर आणि एकशे एकसष्ट ह्या दोन्ही गोष्टी. ठीक आहे, हे सर्वच्या सर्व आपल्याला ह्या पूर्ण ह्याच्यातून समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर असा हा विषय आहे. ह्या एकूण प्रकरणामधलं आपल्या कामाचं हे सगळं असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला जर का काही शंका असतील या एकूण विषयासंदर्भात, एखादा क्वेश्चन जर का असेल तुम्हाला तर तो खाली कमेंट बॉक्समध्ये विचारायला विचारायला काही हरकत नाही. सुप्रीम कोर्टाच्या एकूण भूमिकेविषयी तुमचं मत सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. जर का हा विषय आवडला असेल, विश्लेषण जर का आवडलं असेल तर मित्रमैत्रिणींबरोबर आमचे Winsdom I A एसचे व्हिडिओ बिनधास्तपणे शेअर करा आणि जर का काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.